कर्नाटक राज्यातील बहुचर्चित अशी प्रज्वल रेवण्णा प्रकरणात विशेष तपास पथकानं म्हणजेच SITने एका अत्याधुनिक अशा तंत्रज्ञानाचा वापर करून आरोपीला दोषी ठरवण्यात यश मिळवलं आहे. या प्रकरणात भारतात प्रथमच genital feature mapping या पद्धतीचा किंवा या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. या तंत्रज्ञानानं प्रज्वल रेवण्णाला त्याच्या लैंगिक अत्याचार प्रकरणातील व्हिडिओमधील व्यक्तीची ओळख पटविण्यात महत्त्वाची अशी भूमिका देखील बजावलेली आहे. पण हे तंत्रज्ञान नेमके काय आहे आणि ते कसे कार्य करते याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri express. Genital feature mapping म्हणजे काय? तर genital feature mapping हे एक प्रगत फॉरेन्सिक तंत्रज्ञान आहे, ज्यामध्ये मानवी शरीराच्या खाजगी अवयवांचे म्हणजेच जेनिटलचे वैशिष्ट्यांचे विश्लेषण करून व्यक्तीची ओळख पटवली जाते. हे तंत्रज्ञान प्रामुख्यानं लैंगिक गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणांमध्ये वापरले जाते, जिथे व्हिडिओ किंवा इतर दृकश्राव्य पुराव्यांमधून व्यक्तीची ओळख निश्चित करणं गरजेचं असतं. चेहरा यामध्ये दिसत नसला तरी देखील यामध्ये शरीराच्या विशिष्ट शारीरिक वैशिष्ट्यांचा वापर करून हे तंत्रज्ञान व्यक्तीला त्या प्रकरणामध्ये किंवा त्या गुन्ह्यामध्ये कशा प्रकारे ओळखण्यास मदत करतं ते यामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. हे तंत्रज्ञान बायोमेट्रिक्सच्या तत्वावर आधारित आहे, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या शारीरिक वैशिष्ट्यांचं विश्लेषण यामध्ये केले जाते. ज्याप्रमाणे बोटांचे ठसे म्हणजेच फिंगरप्रिंट्स किंवा डोळ्यांची बुबुळं म्हणजेच आयरिस प्रत्येक व्यक्तीची वेगळी असते. त्याचप्रमाणे जेनिटलच्या शारीरिक रचनेचे जी वैशिष्ट्य आहे ती वैशिष्ट्ये देखील प्रत्येक व्यक्तीमध्ये भिन्न स्वरूपाचे असतात. याच वैशिष्ट्यांचा वापर करून हे तंत्रज्ञान कार्य करतं. आणि कसे काम करते तर genital feature mapping, तर ते genital feature mapping प्रक्रिया अत्यंत ही संवेदनशील आणि वैज्ञानिक पद्धतीनं पार पाडली जाते. या प्रकरणात उपलब्ध असलेल्या व्हिडिओ किंवा फोटो यांसारखे दृकश्राव्य पुरावे दृकश्राव्य या स्वरूपात पुरावे गोळा केले जातात. prajwal revanna हा माजी पंतप्रधान यांचा नातू आहे. मात्र या प्रकरणात अनेक व्हिडिओ जे आहेत त्या क्लिपच्या हे प्रमुख पुरावे देखील यामध्ये होते. या पुराव्यांमध्ये आरोपींच्या शरीराचे काही भाग, विशेषतः खाजगी अवयव जे दिसत असतील तर त्यांचा वापर या विश्लेषणासाठी केला जातो. फॉरेन्सिक तज्ज्ञ उच्च गुणवत्तेची इमेज प्रोसेसिंग सॉफ्टवेअरचा वापर करून या व्हिडिओ किंवा फोटोमधील शारीरिक वैशिष्ट्यांचे बारकाईनं निरीक्षण यामध्ये किंवा या सिस्टममध्ये केलं गेलं आहे किंवा करण्यात येतं. यामध्ये जेनिटलच्या आकार, रचना, त्वचेची रंगसंगती, विशिष्ट चट्टे, जन्मखुणा किंवा इतर वैशिष्ट्यांचा अभ्यास यामध्ये केला जातो. संशयित व्यक्तीच्या शारीरिक वैशिष्ट्यांशी, उदाहरणार्थ जेनिटलच्या रचनेची माहिती आहे त्यामध्ये पुराव्यांमधील वैशिष्ट्यांची तुलना देखील केली जाते. यासाठी संशयित व्यक्तीच्या शरीराची वैद्यकीय तपासणी किंवा स्कॅनिंग देखील केलं जातं, ज्यामधून त्यांच्या शरीराच्या विविध वैशिष्ट्यांचा डेटा देखील या माध्यमातून गोळा केला जातो. ही तुलना अत्यंत अचूक पद्धतीनं संगणकीय सॉफ्टवेअरद्वारे केली जाते, ज्यामुळे चुकीची ओळख होण्याची देखील शक्यता कमी होते. विश्लेषणानंतर फॉरेन्सिक तज्ज्ञ किंवा सविस्तर अहवाल यामध्ये तयार करतात, ज्यामध्ये पुराव्यांमधील वैशिष्ट्ये आणि संशयितांच्या वैशिष्ट्यांमधील किंवा त्या अवयवांमधील गुणकांमधील साम्य दर्शवलं जातं. हा अहवाल कोर्टात पुरावा म्हणून देखील सादर केला जातो, ज्यामुळे आरोपीची खऱ्या अर्थानं ओळख निश्चित करण्यात मदत होते. या प्रक्रियेत गोपनीयता आणि नैतिकतेचे काटेकोरपणे पालन केले जाते. संशयित आणि पीडित यांच्या खाजगीपणाचा आदर राखला जातो. भारतात अशा तंत्रज्ञानाचा वापर कायदेशीर प्रक्रियेच्या चौकटीत आणि न्यायालयाच्या परवानगीनेच केला जातो. प्रज्वल रेवण्णा प्रकरणात विशेष म्हणजेच SITने जेनिटल फीचर मॅपिंगचा वापर करून व्हिडिओमधील व्यक्तीची ओळख प्रज्वल रेवण्णा यांच्याशी जोडली. या प्रकरणात उपलब्ध असलेली व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, त्यामुळे पारंपरिक ओळख पद्धती अपुरी ठरत होत्या. अशा परिस्थितीत जेनिटल फीचर मॅपिंगद्वारे शारीरिक वैशिष्ट्यांचं विश्लेषण करून आरोपीची ओळख निश्चित करण्यात आली. या तंत्रज्ञानामुळे पुराव्यांचे वैज्ञानिक विश्लेषण शक्य झाले आणि कोर्टात ते दोषी देखील ठरवण्यासाठी निर्णायक ठरलेलं आहे. भारताच्या प्रथमच अशा प्रकारच्या तंत्रज्ञानाचा वापर भारतात प्रज्वल रेवण्णा या प्रकरणात झालेला आहे. यापूर्वी चेहऱ्यावरील ओळख म्हणजेच फेशियल रिकग्नायझेशन किंवा बोटांचे ठसे यांसारख्या पद्धतींचा वापर सामान्य होता. मात्र GenitalFeatureMapping हे तंत्रज्ञान भारतातील फॉरेन्सिक विज्ञान क्षेत्रात एक नवीन असं पाऊल आहे. यामुळे ज्या प्रकरणांमध्ये चेहरा किंवा इतर ओळखीचे पुरावे उपलब्ध नसतात, अशा काही प्रकरणांमध्ये तिथेही या आरोपीला ओळखणं शक्य होत आहे. चेहरा न दिसणाऱ्या प्रकरणांमध्येही व्यक्तीची ओळख पटवणं शक्य आहे. वैज्ञानिक आणि अचूक विश्लेषणांमुळे कोर्टात पुराव्याची विश्वासार्हता देखील या माध्यमातून वाढते. लैंगिक गुन्ह्यांशी संबंधित प्रकरणांमध्ये तपासाची गती वाढते, तर गोपनीयतेच्या मुद्द्यांमुळे या तंत्रज्ञानाचा वापर काटेकोरपणे नियंत्रितपणे करावा लागतो. तज्ज्ञ आणि प्रगत उपकरणांची आवश्यकता, सामाजिक आणि नैतिक संवेदनशीलता लक्षात घ्यावी लागते. तसंच GenitalFeatureMapping हे तंत्रज्ञान भारतातील फॉरेन्सिक विज्ञान क्षेत्रात एक क्रांतिकारी पाऊल ठरलं आहे. प्रज्वल रेवण्णा प्रकरणात याची यशस्वी वापर झाल्यानं लैंगिक गुन्ह्यांचा तपासात नवीन शक्यता खुल्या झालेल्या आहेत. मात्र या तंत्रज्ञानाचा वापर करताना कायदेशीर आणि नैतिक मर्यादांचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भविष्यात अशा काही प्रकरणांमध्ये किंवा या तंत्रज्ञानामुळे गुन्हेगारी तपास अधिक अचूक आणि प्रभावी देखील ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा काही जी काही गुन्हे आहेत लैंगिक प्रकरणातील, तर त्या प्रकरणांमध्ये खऱ्या अर्थानं ही जी पद्धती आहे किंवा जे तंत्रज्ञान आहे ते यापुढे तपासासाठी आवश्यक आहे आणि ते वापरण्याची यापुढे देखील शक्यता दाट प्रमाणात आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.